कसून. शेतीच्या वावरात पेरला मका, आंदोलन करतो माझा. शेतीच्या वावरात पेरला, आमचा चतुर्थ श्रेणीचा आहे निर्धार पक्का. आमचा चतुर्थ श्रेणीचा आहे निर्धार पक्का. अहो महसूल सेवक भाऊ, का करता घरात बसून? आंदोलनाला यावे कंबर कसून, आंदोलनाला यावे कंबर कसून. उडत्या पक्षांना परतीची तमा असावी, उडत्या पक्षांना परतीची तमा असावी. डोळ्यात नवी दिशा असावी, डोळ्यात नवी दिशा असावी. रस्त्याचं काय कधी बांधता येते, परंतु क्षितिजाकडे जाण्याची जिद्द असावी, जिद्द असावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
बघा, आज विदर्भ महसूल सेवक संघटना म्हणजे कोतवाल संघटनेच्या कामबंद आंदोलनाचा तिसवा दिवस आहे आणि विदर्भ महसूल सेवक संघटनेचे जे पदाधिकारी आहेत, विदर्भ महसूल सेवक संघटने सेवक संघटनेचे अध्यक्ष रवींद्रभाऊ बोदिले आणि तसेच राज्य उपाध्यक्ष यांचं आमरण अन्नत्याग ते चालू आहे. तरी पण अजूनही सरकारला कुठे जाग आलेली नाही आहे. भरपूरसे महसूल सेवक बांधव एका पाठोपाठ एक असे बसलेले आहेत आणि काही कोतवाल मंडळी तर एवढे चिवट आहे का उन्हातही बसले आहे. हे पहा,
हॅलो हॅलो बिजू भाऊ खेडेकर.
म्हणजे कोतवालांनी पक्का निर्धार केला आता की चतुर्थ श्रेणी भेटल्याशिवाय हे आंदोलन अजिबात संपवायचे नाही, काही होऊन जाओ. त्याच्यामुळे जे घरून बसून असलेले महसूल सेवक किंवा कोतवाल असतील, जर ते लाईव्ह बघत असतील तर त्यांनी सुद्धा लवकर लवकर आपल्या या संविधान चौकामध्ये आंदोलनस्थळी यावे. आणि बघा, आमच्या शीतलताई मने मॅडम सुद्धा आलेले आहेत. एक शीतलताई मने मॅडम कार्यासन अधिकारी आहेत महसूल विभाग मुंबईला, आणि एक आपल्या शीतल मने मॅडम ह्या महसूल सेविका आहेत, तालुका कुही, जिल्हा नागपूर येथे.
चला, डायरेक्ट सोळा पॉईंट पाच लाख वर आला मिलियनकडे गेलो होतो.
अरे, इसको बंद कहाँ से करते रे लाइव को?
नाही का डॅशबोर्ड मिलियनकडे गेलो होतो.
ये इसको इसको बंद हो गया नहीं? ये तीन मिनट का लो बोले ना, वो डायरेक्ट उधर जाता का फिर?
Hello hello.
वो.